सांगली महापालिकेवर चिंतामणी नगर झोपडपट्टी धारकांनी मोर्चा काढत महापालिकेसमोरच ठिय्या मारला. महापालिकेच्या मालकीचा भूखंड असणाऱ्या चिंतामणी नगर झोपडपट्टीची जागा ही राजे विजयसिंग पटवर्धन यांनी परस्पर विक्री केल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीने केला असून सदर विक्री केलेली जागा महापालिकेनं तातडीने ताब्यात घ्यावी अशी मागणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीने केली आहे. समितीचे अध्यक्ष सुजितकुमार काटे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. सांगलीतील प्रभाग अकरामध्ये चिंतामणी नगर येथे महापालिकेच्या मालकीचा भूखंड आहे. यावर गेल्या चाळीस वर्षापासून झोपडपट्टी वसलेली आहे. सदर झोपडपट्टी ही गेल्या चाळीस वर्षांपासून आहे. यामध्ये नागरिक राहतात. सदरची जागा ही महापालिकेची असताना सदर जागेची राजे विजयसिंग पटवर्धन यांनी या परस्पर विक्री केली असल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीने केला आहे. सदरचा भूखंड हा महापालिकेचा असताना तो विकला जात गेल्याने झोपडपट्टी धारक आक्रमक झाले आहेत. त्याचबरोबर जागा विकल्यामुळे महापालिकेने झोपडपट्टी धारकांचे पाणी तोडले आहे, तर सार्वजनिक शौचालय स्वच्छ केले जात नसल्याने आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आज झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून महापालिकेवर मोर्चा काढीत महापालिकेचा भूखंड विकणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. तसेच सदरची विकलेली जागा ही तातडीने महापालिकेने ताब्यात घ्यावी अशी मागणीही झोपडपट्टी पुनर्वसन समितीने केली आहे. या आंदोलनात समितीचे उपाध्यक्ष रवींद्र सदामते, कार्याध्यक्ष श्रीराम सासने, समिती सदस्य दीपक माने, अर्जुन मजले, अभिजित मिरासदार, मिलिंद साबळे, भगवानदास केंगार, अमोल सदाकळे, श्रीकांत वाघमोडे, सुनील साबळे, समाधान मोहिते, राणी चोपडे, ज्योती लोखंडे, सुशीलकुमार काटे, सागर कांबळे, विनायक कसबे, शशिकांत कांबळे, सुरेश कोळी, सुवर्णा सातपुते, गणेश राजपूत आदीसह झोपडपट्टी धारक सहभागी झाले होते.
चिंतामणीनगर येथील रहिवाशांचा आज या ठिकाणी महापालिकेवर आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत मोर्चा घेऊन आलेलो आहे. या मोर्चाचं कारण असं की गेली दोन वर्षापूर्वी महानगरपालिकेचा ओपन स्पेस त्या ठिकाणी राजे विजयसिंह माधवराव पटवर्धन यांनी विकलेला आहे. या संदर्भात महापालिकेला गेली दीड वर्षापासून आम्ही वारंवार तेथील लेआउट व सातबारा उतारा व इतर सगळे पुरावे महापालिकेला दिलेले आहेत आणि त्या ओपन स्पेसवर झोपडपट्टीधारकांचं गेली चाळीस वर्षापासून वास्तव्य आहे. त्या ठिकाणी झोपडपट्टीधारकांना शासन निर्णय दोन हजार दोनप्रमाणे मालकी हक्काची नोंद त्या ठिकाणी व्हावी यासाठी आम्ही पाठपुरावा करीत आहोत. गेल्या दीड वर्षामध्ये जवळपास किमान दहा ते बारा वेळा पत्रव्यवहार प्र प्रशासनाशी आम्ही केलेला आहे. एकाही पत्राचं उत्तर किंवा खुलासा प्रशासनानं केलेला नाही आहे. याचा अर्थ असा की ह्या भूखंड माफियांच्या पाठीशी हे प्रशासन राहत आहे हे यातून दिसून येत आहे. आज या ठिकाणी आम्ही जो मोर्चा आणलेला आहे त्या ठिकाणी झोपडपट्ट्यांच्या वास्तव्यामध्ये अडथळा येत आहे.
त्या ठिकाणी त्यांचं सार्वजनिक ठिकाणचं पाणी बंद केलेलं आहे. शौचालयाची दुरवस्था आहे, शौचालयामध्ये किडे त्या ठिकाणी होत आहेत, दुर्गंधी पसरलेली आहे. एवढं सगळं असताना प्रशासनाची वारंवार पाठपुरावा केला असता प्रशासन म्हणतंय त्या ठिकाणी दोन इंची पाईपलाईन आहे, तीन इंची पाईपलाईन टाकायला पाहिजे, त्यामुळे पाणी येत नाही. याच्या आधी पाणी येत होतं वर्षानुवर्ष आणि आताच कसं पाणी येत नाही, आताच कसं लाईन लहान पडलेली आहे, याचा खुलासा प्रशासनानं करावा. त्या ठिकाणी दुर्गंधी एवढी पसरलेली आहे की स्वच्छतेसाठी काल ताटे साहेबांना बोलूनसुद्धा मी स्वतः येतो, स्वच्छता करून घेतो म्हटले, अजूनही त्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे. अतिशय दुर्गंधी त्या ठिकाणी आहे. हे प्रशासन भूखंड माफियांच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी गोरगरीब दीनदलित लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवत आहे. यासाठी आम्ही आदरणीय आयुक्त साहेबांना भेटायला आलेलो आहे. आमच्याकडे या ठिकाणी आता प्रत्यक्ष आम्ही कागदपत्र घेऊन आलेलो आहे.